Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
लातूरचे भाजप नेते जातीयवादी, त्यांनीच सुधाकर श्रंगारेंना लोकसभा निवडणुकीत पाडलं. श्रंगारे समर्थकांचा पत्रकार परिषदेमध्ये खळबळजनक आरोप.
Audio Jungle.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्याच्या कमिटीच्या शिफारशीनुसार भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने लातूर राखीव लोकसभा मतदारसंघातून बौद्ध समाजाचे एकमेव असलेले उमेदवार सुधाकर श्रंगारे यांना उमेदवारी दिली. मात्र लातूरच्या जातीयवादी भाजप नेत्यांनी जाणीवपूर्वक श्रंगारे यांचा पराभव केला, असा खळबळजनक आरोप आज तेरा जून रोजी लातूरच्या पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सुधाकर श्रंगारे यांचे समर्थक दलित पॅन्थरचे नेते संजय कांबळे यांनी केला आहे. तसेच भाजपच्या राज्य आणि केंद्रीय नेतृत्वाने माजी खासदार सुधाकर श्रंगारे यांचे राजकीय पुनर्वसन करावे, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. मागील पाच वर्षात आपल्या खासदारकीच्या काळात सुधाकर श्रंगारे यांनी लातूरच्या लोकसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये मौलिक असे योगदान दिलेले आहे. त्यांनी सर्वच समाजाच्या लोकांना सोबत घेऊन काम केलं आहे. अशा सर्वसमावेशक नेत्यास लातूरमधून उमेदवारीच मिळू नये म्हणून भाजप नेते संभाजी पाटील निलंगेकर व इतरांनी प्रयत्न केल्याचा आरोपही समर्थक संजय कांबळे यांनी यावेळी केला. बौद्ध समाजाचा एक नेता राज्य मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहे. श्रंगारे यांच्या रूपाने बौद्ध समाजाचा दुसरा केंद्रीय मंत्री जिल्ह्याला नको म्हणून या भावनेने लातूरच्या भाजप नेत्यांनी प्रामुख्याने भाजप नेते संभाजी पाटील निलंगेकर, आमदार रमेशआप्पा कराड, जिल्हाध्यक्ष देविदास काळे, दिलीपराव देशमुख या नेत्यांनी सुधाकर श्रंगारे यांना निवडणुकीत विजयापासून रोखले, असाही आरोप करण्यात आला आहे. या पत्रकार परिषदेला सुधाकर श्रंगारे यांचे समर्थक संजय कांबळे यांच्यासह संजय सोनकांबळे, सुनील क्षीरसागर, ॲडव्होकेट सुभाष सोनकांबळे, धम्मानंद घोडके, सतीश मांदळे, नामदेव बामणे, मयूर कांबळे, सतीश वाघमारे, चेतन महालिंगे, निवृत्ती अटकुळे, अमोल श्रंगारे, महेंद्रकुमार आचार्य, अरविंद कांबळे, धम्मपाल सावंत, विलास वाघमारे यांच्यासह श्रंगारे यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्यासोबत आहेत पॅन्थर नेते आणि सुधाकर श्रंगारे यांचे समर्थक संजय कांबळे. श्रंगारे यांच्या पराभवाबद्दल त्यांनी काय आरोप केलेत ते आपण त्यांच्याकडूनच आपण प्रत्यक्ष ऐकूयात.
लोकसभा निवडणुकीमध्ये माजी खासदार सुधाकर श्रंगारे यांचा जो पराभव झालेला आहे तो पराभव झाला नाही, त्यांचा पराभव केला गेला आहे.
मागे घ्या.
केंद्र स केंद्र आणि राज्य नेतृत्वानं त्याच्यावर विश्वास टाकून त्यांना उमेदवारी दिली, पण जिल्ह्यात अगोदर एक मंत्री आणि दुसरा मंत्री नको हे दुष्ट भावना मनात घेऊन यांनी सुधाकर श्रंगारेचा पराभव जिल्ह्यातील भाजप नेत्यांनी आणि काँग्रेस नेत्यांनी मिळून केलेला आहे.
कोण कोण केला?
काँग्रेस आणि भाजप दोन्ही
हो ना, मग भाजपचे कोण, काँग्रेसचे कोण सांगा.
जिल्ह्याचे नेते, कार्यकर्ते म्हणत नाही मी, नेतृत्व. नाव संभाजी पाटील आहेत, सगळेच आता प्रचार कुटुंब ते आहेत, आपले महायुतीचे त्यांच्या युतीमधले बाबासाहेब पाटील आहेत, त्यांनी प्रचार केला नाही. जिल्हा अध्यक्ष दिलीप देशमुख आहेत, गण गणेश हाके आहेत, त्या सगळ्यांनी मिळून त्यांचा पराभव केला.
संजय बनसोडे.
संजय बनसोडे यांनी आमदार म्हणून काम केलं, कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं. मं कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं तर जिल्ह्यात काम केलं असते, आमदार म्हणून त्यांनी निश्चित काम केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये असे उमेदवार देऊन आमच्या समाजावर म्हणजे एस सीचे महार मांग ढोर चांभाराचे अन्याय होऊ नये याच्यासाठी आपल्यामार्फत आम्ही हे हक्क मागण्यासाठी मागणी करत आहोत. आणि भविष्यामध्ये जर हे जर दुःख आमचं दूर करायचं असेल तर सुधाकर श्रृंगारे यांना भविष्यामध्ये राज्यसभेवर खासदार म्हणून घ्यावं, त्यांचं पुनर्वसन करावं आणि पुन्हा जोमानं कामाला लागावं, ही आमची मागणी.
जिल्ह्यामध्ये दोन अ, मंत्री नकोत बौद्ध समाजाचे असं तुम्ही म्हणालात.
हां हां
मग भारतीय जनता पार्टी स्थानिक लातूर शहर किंवा लातूर जिल्हा हे जातीवादी आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
पार्टी नाही, पक्षाचे कार्यकर्ते नाही, केंद्रीय आणि राज्य नेतृत्व नाही, किंवा इथला मतदार सुद्धा नाही.
हां.
इथल्या मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी पाच लाख सत्तेचाळीस हजार मतदान केले, म्हणून मतदार जातीवादी नाही किंवा कार्यकर्ते जातीवादी आहेत, जिल्ह्याचे नेते जातीवादी मात्र निश्चित आहे. त्यांना हे मंत्री दोन दोन मंत्री नको म्हणून त्यांनी हे जाणून बुजून त्यांना पाडले.